सकाळचे वाजले 6 मित्रांनो आणि एवढा लवकर आज उठलेलो. तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे आज काय मित्रांनो, आज जायचं आहे आम्हाला लग्नाला. त्यामुळे बघा अनुष्काची इकडे घाई गडबड पण चालू आहे. अनुष्का लवकर सकाळी उठून ना तिचं आवरून वगैरे आता चहा करायला बसलेली आहे. परत नाश्ता वगैरे करायचा आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे कोणाचं लग्न आहे काय, कारण की साखरपुडा पण भरपूर दिवस आधी झाला होता. सगळ्यांना विचार पडला होता, अरे यार लग्न का होत नाही, लग्न का करत नाही, असं सगळ्यांना विचार पडला होता. कारण की साखरपुडा होऊन खूप दिवस झाले होते. आम्ही लग्न म्हणायचं आलंय जवळ जवळ आहे जवळ आहे असंच बोलत होतो फक्त, पण लग्न काय झालेलं नाही. पण तो शेवटी दिवस मित्रांनो आलेला आहे. आज लग्न आहे मित्रांनो, त्या लग्नासाठी आम्ही जाणार आहोत. हे बघा अनुष्काची तयारी वगैरे चालू आहे इकडे. तर त्या आधी चहा वगैरे घेऊया आपण. झाला का? कारण की सकाळ सकाळीच निघावं म्हटलं, सकाळ सकाळी गेलं तर लवकर टायमावर पोहोचणं होईल, लग्न पण व्यवस्थित लागल आणि लवकर येणं पण होईल वापस आमचं.
झाला आता.
ह्या अर्थाने आम्ही लवकर जातोय.
काय वगैरे घेऊ आणि नाश्ता झाला तर करा, नाहीतर मग आपण बाहेरच नाश्ता वगैरे करून घेऊ.
नाही ते तर लास्ट पर्याय तोच आहे. चहा तर झालेला मी.
कारण की माझं अजून आवरायचं राहिलेलं आहे.
हा, तुझा आवरायला 2 तास काय 4 तास लावते बाई तू, त्यामुळे तुझं काय लवकर आवरत नाहीये. हिचं जसं होईल तसं मित्रांनो.
आणि लांबचं लग्न असल्यामुळे जरा लवकर आवरून जावं लागेल ना.
हा ते तर आहेच ना, बरोबर आहे ना.
ओ my God.
अरे रे तसला चहा चाटून बघत का तू?
सुगंध.
<laughs> ठीक आहे चालेल पण.
तिकून जा, तिकून इकडे तोंड करून उभं राहा. उजवा पाय ठेवायचा पहिला नवरीनं, ते नारळ हातात घ्या, ओटी म्हणून वंदर नारळ घेते, नारळ उचल, नारळ हा हातात उचल नारळ, ते दोन्ही हार, या हार घाला ते नारळाला, त्यांच्या नारळाला हार घाला, यांच्या नारळाला ते हार घ्या, नारळ घ्या खालच्या हातात, उजवा पाय ठेवा नारळ घेऊन, हात उजवा पाय ठेवून वर उभे राहा, ओंजळ करा हाताची, त्याच्यामध्ये नारळ ठेवा, हा दोन्ही हाताची ओंजळ करा. हे गंगणपते नमो नमः. स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
मोरेश्वरं सेत्यदं बल्लाळो मरुडं विनायकम् अहम्. चिंतामणिस्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरम्. देवी देवता सद्गुरु आणि कुलेश्वरा नमुनी तुम्हा करतो विनवणी सुख दे लाजवंती वधू ये बोहुल्यावरी वनमाला. विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते नर्वस्परे सावधान शुभमुहूर्त सावधान इष्टदेवता शुभचिंतन सावधान गुरुदेवता शुभचिंतन.
या बरे बरे. तोंडावर तसं नाही हो. असा.
सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
काय झालं?
मुंग्या कशा पडल्यात पाण्यात.
मी पाणी मोगच बदललं त्याचं.
मग बदललं लगेच कशा मुंग्या पडल्या?
मग मला काय
माझे कारळे काढले सुद्धा नाहीत, कारळे काढा ना.
बरं जातो खाली जाऊन.
मी आताशी बघितले.
कैरी मध्ये टाकायसाठी कारळे काढून वाळायला टाकलेले तसेच अजून.
आणा तेवढे काढून.
काय तू आज लग्नाला आली नाही काय नाही, तुझे सगळेजण वाट बघत होते लग्नामध्ये आणू.
करतात काय, लहान बाळ असल्यामुळं नाही ना
सगळ्यांनी विचारलं, रेणूच्या घरच्यांनी विचारलं, सगळ्यांनी विचारलं.
लहान बाळ होतं ना.
सगळेजण म्हणजे आणायला पाहिजे होतं, आणायला पाहिजे होतं, पण काय बाबा अनुष्का मॅडमला तर काय टाइमच भेटला नाही आमच्या.
टाइम भेटण्याचा नाही चालू, कारण की लहान बाळ असल्यामुळं जरा कसं चिडचिड पण होते ना बाहेर जायचं म्हणजे.
आणि मित्रांनो कसं माहिती आहे का, वातावरण एक तर सध्या गरमीचं वातावरण आहे आणि एवढं उन्हामध्ये परेशान निघली असते आमची, खूप म्हणजे खूप परेशान निघली असती. हिला तर हिला काय झालं,
कुठं काय?
हिला तर हिला घेऊन जायचं आणि त्याच्यात त्या बाळाला पण घेऊन जायचं, मग खरंच खूप परेशान निघली असती बघा मित्रांनो. त्यामुळे हिला काय आणलं नव्हतं आम्ही, हिला घरी ठेवलं ते दोन लेकरं सांभाळायसाठी आणि ते दोन लेकरं एक एकदम लग्न असं एकदम अनुष्का मस्त झालं. तसे पण अनुष्काने व्हिडिओ पाहिले तिथले, <clears throat> तिला पण लग्न खूप हा ते तर आहे, तरी पण तिला लग्न आवडलं.
थोडे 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 पाहिले, जास्त नाही. मस्त झालं.
आले असते तर अजून खूप भारी वाटलं असतं बरं का अनुष्का तुला. तुझ्यात तर आता <laughs> नको तसं करू बेजार त्यांना,
त्यांना बेजार नाही केलं ते, त्यांना बी सवय लागली पाहिजे ना, आपली बी ओळख झाली पाहिजे ना. हाय ना बेटू, चल.
कर ओळख मग त्यांच्यासोबत.
मला वाटलं येईन हातात.
दीदी काय करते का?
चल.
ही बघा दिदू काय करते मित्रांनो आमच्या इकडे बघा, दिदू मस्त बसलेली बाबा. दीदी काय हे फोटो कम टाकाल तू अशी,
अरे ती परत कुठून उडून चालले आणि अजून फोटो,
हातात धर ना, इथं इथं वरती ठेवून दे इथं. पिल्लू
एक फोटो कुठे गेला आधी बरं?
खाली नाहीये, पिल्लू बघा झोपलाय शांत मित्रांनो. आणि हिचा कालवा चालू आहे इकडे. चल इकडे. काय विचार करायलीस?
तेवढी करावी का मग माझी काढून आधी तुमच्या लक्षात राहत नाही.
पप्पा ते वरचं काढून घ्या बरं ते. हा ते काढून घ्या ते प्लेट ठेवून द्या घरात.
सांगा. झाकून ठेव, झाकून ठेवा.
नाही राहू दे, उठायला ते काय अडचण.
हे झाकून ठेवा मला.
बरं झाकून टाका तरी त्याच्यावर,
पाली बिली फिरत्या त्या, तसंच काढायचे मिक्सर वाटत.
मला काय माहिती मग. हा घरामध्ये ठेवलं तर काय अडचण नाही ना. बरं चला ना घरामध्ये, आता कवर बाहेर थांबा तुम्हाला.
नाही चला ना, आले ना मी. काय घरात तर करू बसले मी, बसून आलो काय बदलला.
त्याचं पाणी बदललंच का? टाकलं दुसरं पाणी ह्याला मित्रांनो. आम्ही ते वरती पण बांधलं होतं बरं का, पण काय झालं माहिती आहे का, वरती बांधल्यामुळे जास्त हवा वगैरे जर आली तर ते पूर्ण झोळा असा झुलल्यासारखा व्हायचा, त्यामुळे त्याला खाली ठेवलेलं आहे. आणि त्याला गज पण आणलेला नाही ना आपण. काय झालं, मी बल्बच काढून आणलाय खालचा,
कुठं का आणला?
<laughs> वरचा गेला म्हणून वरी लावायला.
उगाच आणताय बरं, सकाळ सकाळी लवकर उठल्यावर अंधार पडतोय मला.
मग नेऊ ना खाली सकाळ सकाळी, एवढं काय त्याच्यामध्ये.
सकाळ सकाळी उठत नाही तुम्हाला, झोपच होत नाही तुमची.
मग उठव मला सकाळ सकाळी. चला बरं. हो पिल्लू, खरंय का नाही?
मम्मी त्याच्यापेक्षा आधी बरं माझं.
<laughs> एक तर आली 3 दिवसानं घरी ती आज. बरं चला मित्रांनो, घ्या काळजी सगळ्यांना.
मला गार करून द्या अंगावर काटायला.
चला बाय, गुड नाईट करा सगळ्यांना. पिल्लू
तिचं बघा आधी, हे गार पाण्यात भिजून आणा, गार करून तिचं बघा आधी.
तिचा तेच डायलॉग वरच्या रूममध्ये गरम होतं मित्रांनो, त्याच्यामुळे तिला ती गार करून लागत आहे अंगावर घेण्यासाठी.
सर
चला चल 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 पिल्लू झोपला का बघू दे मला.
झोपला पिल्लू. ते बघा इकडं निवांत झोपलेला आहे. मित्रांनो, लग्न पण एवढं खूप लेट लागलं ना, कारण की 12:30 लग्नाचा टायमिंग होता, पण लग्न लागलं मित्रांनो 3 वाजता लागलं आणि 3 साडेतीनच्या पुढं लागलं म्हणावं लागेल लग्न. आणि तिथून निघायला पण मला खूप लेट झाला मित्रांनो. जवळपास मी 5च्या दरम्यान निघालो होतो. 5 वाजता निघून पण मित्रांनो एवढं ऊन होतं ना, खूप म्हणजे खूप ऊन होतं. आणि एवढी रस्त्याने येताना परेशानी निघाली माझी, खूपच परेशानी निघाली, कारण एवढं भयंकर ऊन लागत होतं. कोण नाही, एवढं भयंकर ऊन लागत होतं मित्रांनो 5 वाजता पण. तरी पण बरं झालं मी अनुष्काला नेलं नव्हतं. अनुष्का, चिऊ, पिल्लू जर असतं ना तर लय हाल झाले असते. तसं पण आम्ही गाडीवर गेलोच नसतो, ऑल फॅमिली जर असती तर गाडी करूनच जावं लागला असता आम्हाला. पण जाऊ द्या.
इकडे या ना.
कशाला?
तिकडं जावा ना पप्पा.
झोप ना आता. नाही झोप तू, शांतपणे झोप आता. तसं पण जाऊ द्या मित्रांनो, लग्न खरंच खूप मस्त झालं, खूप भारी झालं. चला आता घ्या त्यांना मध्ये. नाही, इथेच राहू त्यांना. चला जाऊ, चला या सगळे. कर लाईट बंद घरी वरची. हा, तू झोप आता शांतपणे बाळा. चल बरं. हां, बघा कसं झोपलं आमचं पिल्लू हे बघा हे. तर बाय फ्रेंड्स.